राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनानंतर संपूर्ण महाराष्ट्र हा दुखावलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये ठिकठिकाणी त्यांच्या आत्म्यास शांती लाभो याकरिता श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात येत आहे. अशाच काही सभेचे आयोजन जामनेर येथे करण्यात आले. यावेळी सर्व राजकीय पक्षांनी आपले एकत्रित येऊन या ठिकाणी सर्वपक्षीय श्रद्धांजली सभेचे आयोजन केले होते. यावेळी राज्याचे मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी देखील आपली उपस्थिती दर्शवली. स्वतःही जमिनीवर बसून आपण देखील सर्वसामान्य कार्यकर्ता आहे अशाचे एक उत्तम उदाहरण.
तो कार्यक्रम होता नांदेडला, तिथे सुद्धा आम्ही गेलो होतो. त्या ठिकाणी दादांनी पगडी गिगडी बांधली आणि सगळं मोठं स्टेजवर होतो. मग मी गेलो आणि मी 3 दिवस तरी व्यवस्थितच होतो. त्यांनी मला बोलवलं, मी पगडी बांधलेली होती. त्यामुळे तुला आता एक मस्त छान दाढी लावून देतो, मस्त मिशा लावून देतो, तू पक्का सरदार आहे, तू पूर्ण वेळ या ड्रेसातच राहायचं म्हणे, आता एकदम मस्त दिसतं म्हणे तुला. तर त्यांनी मला 2-3 वेळा इतके टोमणे त्या ठिकाणी. पण एक दिलदार मित्र गेला. त्यांना असं कुठे त्यांच्या मनात नव्हतं की हा कुठल्या पक्षातला का, हा असा का तू तसा. मला ते नेहमी म्हणायचे, तू 7 वेळा निवडून कसा काय येतो, मला भौगोलिक परिस्थिती माहिती आहे, सामाजिक परिस्थिती माहिती आहे, तू करतो काय, आणि त्याच्या व्यतिरिक्त तू मतदारसंघात जातही नाही इलेक्शनच्या वेळेला, तू एवढं पूर्ण उत्तर महाराष्ट्र एकतर्फी निवडून येतो, तू गोटेला काढून टाकलं, गोटेला काढतो, तू केलं कसं काय, तुला जमतं कसं काय, ते सारखे ते मला विचारायचे, सारखे माझ्या मागे लागायचे, तू कसं काय करतोय सगळं. म्हणजे मनापासून ते या सगळ्या गोष्टीची दाद द्यायचे. विशेषतः विरोधी पक्षात असलं की माणूस असं बोलत नाही, पण एकत्र असतानाही ते तीच तारीफ करायचे जे वेगळे असताना करायचे. पण एक दिलदार मित्र, 100 आठवणी सांगता मला दादांच्या, 100 आठवणी, ते काय काय मला म्हणतोय काय काय नाही, ते टीव्हीवर पण आले, मी सगळ्या गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करणार नाही. खूप मजा घ्यायची माझी. मला पंकजा मुंडे, धनंजय सारखे काका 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 करायचे, मुद्दाम मला सगळे चिडवायचे. तर दादाही मला काका म्हणायला लागले, हो काका, मग तो दादा तुम्ही कशाला काका म्हणतात. म्हणजे खूप गोष्टी आहेत अशा. पण आज खरं खूप वाईट वाटतं, इतकं दुःख मनाला होतं की काय असतं माणसाचं शेवटी. आज दादासारखा एवढा कणखर नेता, एक पोलादी मनाचा एकदम हृदयाचा हा आमचा नेता असा अचानक निघून जावा, ध्यानीमनी नसेल कधी कोणाच्या, कोणाला वाटलंही नसेल असं अचानक काही होईल. म्हणजे आदल्या दिवशी आम्ही एवढं एकमेकांना काय काय बोलत होतो आम्ही, आणि लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी एक 10 तासांनी 12 तासांनी असा प्रसंग यावा तर यावर विश्वास सुद्धा बसत नाही. पण असा आमचा एक नेता आमच्यातून गेलेला आहे. आम्ही आता तर सगळे सोबतच होतो. अनेक वेळा दादांकडून काही बोललं जायचं, तुमच्या प्रवक्त्याकडून काही बोललं जायचं, तर पहिला फोन मी दादांना करतो की दादा चुकीचं होतंय बरं, दादा असं बोलू नका. पण समन्वयाची भूमिका सुद्धा मी दादांमध्ये, आमच्या पक्षामध्ये, शिंदे साहेबांमध्ये ठेवत असायचो. ते नेहमी सांगत दादा, काही झालं की पहिला फोन माझा, दादा हे चुकीचं बोललं जातंय बरं, हे बोलू नका. दादा शेवटी शेवटी जे बोलले परवा निवडणुकीमध्ये, मी लगेच दादांना फोन केला, म्हणून दादा अजिबात नाही म्हटलं, अजिबात नाही. असं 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 बोलतात कामाने म्हणतात, मी थोडं ठीक आहे, ते होऊन गेलं, होऊन गेलं. मग त्यांनी शेवटी सांगितलं, म्हटलं ठीक आहे, पण थोडी काळजी घ्या, आपण सगळे एकत्र आहोत, असं करू नका. म्हणजे मी रोखठोक त्याच्याशी सगळेच बोलायचो. इतके संबंध माझे त्यांचे स्नेहाचे होते. ते अधिकाऱ्याने मला बोलायचे, कधी कधी सगळ्या या भानगडीमध्ये तिन्ही पक्षांच्या चिडायचे, पण आमच्यामध्ये दुरावा कधी निर्माण झालेला नाही. आणि अशा आमचे दादा एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, दिलदार एक असा मित्र म्हणेल, एक नेता म्हणेल, तो आपल्यातून या ठिकाणी निघून गेलेला आहे. त्याचं दुःख सगळ्या महाराष्ट्राला आहे, सर्व पवार कुटुंबियांना आहे, पण त्यावर आम्हाला सर्वांना आहे, सर्व पक्षांना या ठिकाणी आहे. आणि म्हणून गेले 2 दिवस मी तर बारामतीमध्येच होतो. आम्ही सगळ्याच मंत्रिमंडळ, जवळपास अर्ध मंत्रिमंडळ त्या ठिकाणीच होतो. CM साहेबांना आम्ही परवाच राज्यपाल महोदय लगेच बारामतीत दुपारीच पोहोचलो होतो. काल अंत्यविधीसाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी हजर होतो. अख्खा महाराष्ट्राला लाखोच्या संख्येमध्ये जनसमुदाय त्या ठिकाणी उसळलेला होता. मला वाटलं आता कंट्रोल कसा होईल. पोलीस सारखे आम्हाला सांगितलं कसं करायचं, काय करायचं, हे करायचं, ते करायचं. आम्ही पूर्ण वेळ व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी होतो. पण काल दादांना आपण शेवटचा निरोप दिला. एक खरंच आमचा अतिशय जवळचा मित्र म्हणेल, एक महाराष्ट्राचा एक खरा खडतर नेता, स्पष्ट वक्ता नेता, वेळेचं बंधन पाळणारा नेता आपल्यातून निघून गेलेला आहे. दुःखाच्या पलीकडचा हा विषय. कुटुंबियावरही मोठं दुःख कोसळलेलं आहे. सुमित्रा वहिनी आहे, मुलं आहेत, तर मोठा दुःखाचा आघात त्या ठिकाणी झालेला आहे. त्यात आपण सर्वजण सहभागी आहोत. आपल्या सर्वांच्या वतीने दादांना मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. पवार कुटुंबियावर जे दुःख कोसळलेलं आहे, ते दुःखातून त्यांना पेलण्यासाठी परमेश्वर त्यांना शक्ती देवो, अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो.